आमदार बाळासाहेब सानप यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार बाळासाहेब सानप करंडक कबड्डी प्रीमियर लीग स्पर्धेचे उद्घाटन मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात विविध प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते संपन्न झाले. नाशिक पूर्वचे आमदार बाळासाहेब सानप यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हास्तरीय पुरुष गटाच्या आमदार बाळासाहेब सानप करंडक कबड्डी लीग स्पर्धेचे उद्घाटन भाजपचे प्रदेश चिटणीस लक्ष्मण सावजी यांच्या हस्ते झाले. विभागीय क्रीडा संकुलात सुरू झालेल्या स्पर्धेच्या पहिल्या दिवशी NTPS व ब्रह्मा आडगाव संघाने स्पर्धेत विजयी सलामी दिली. दरम्यान शुक्रवारपर्यंत स्पर्धा रंगणार आहेत. आयोजन समितीचे अध्यक्ष नगरसेवक मच्छिंद्र सानप, पंचवटी प्रभागाच्या सभापती प्रियंका माने, नगरसेवक रुची कुंभारकर, नगरसेविका सरिता सोनावणे, सुरेश खेताडे, शीतल माळोदे, पूनम सोनावणे, श्याम पिंपरकर, सुनील फळताळे, प्रियंका कानडे, विपुल मेहता, नाशिक कबड्डी संघटनेचे प्रमुख कार्यवाहक मोहन गायकवाड, स्पर्धा निरीक्षक बाळासाहेब जाधव आदी उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचा सत्कार आयोजन समितीचे अध्यक्ष नगरसेवक मच्छिंद्र सानप यांनी सन्मानचिन्ह व रोपटे देऊन केला. याप्रसंगी लक्ष्मण सावजी आणि प्रियंका माने यांनी खेळाडूंना शुभेच्छा दिल्या.
आपण एका खेळापुरता मर्यादित खेळ आयोजित केला, खेळ झाला आणि गेलं तर चालेल, परंतु ज्यांनी कोणी ह्या स्पर्धांचं आयोजन केलेलं असतं त्यांनी या आयोजनामध्ये महिना महिना मेहनत घेतलेली असते आणि मग ज्यांनी मेहनत घेतली आपल्यासाठी त्यांच्याप्रती कृतज्ञता प्रकट करणं हे आपल्या सगळ्यांचं काम असतं. आपण समाजा सगळ्या जीवनामध्ये आपण आपलं स्थान बळकट करत असतो. मग कोणी शिक्षणामध्ये आपली उंची वाढवत असतो, कोणी व्यवसायात वाढवतो, कोणी आपल्या प्रोफेशनमध्ये वाढवतो, कोणी उद्योगामध्ये वाढवतो. आपण एक क्रीडा क्षेत्रामध्ये आपले एक उंची वाढवण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळे खेळाला न्याय देण्यासाठी आपण वेळ देतो, पण आपल्याला न्याय देण्यासाठी सुद्धा कोणीतरी प्रयत्न करत असतं आणि त्यामुळे त्यांच्याप्रती कृतज्ञता प्रकट करणं हे आपल्या सगळ्यांचं काम आहे असं मला वाटतं. आज सगळ्या समाजकारणात, राजकारणाची दिशा सगळी बदललेली आहे. राजकीय जीवनामध्ये सगळीकडे परिवर्तन आलेलं आहे. कधी काही असं होतं की राजकारण माणसं फक्त मतं मागण्याकरताच आपल्याकडे येतात आणि नंतर मग पाठ फिरवतात. असं न होता हल्ली राजकारणामध्ये स्थिर होण्यासाठी प्रत्येकाला खूप कसब करावं लागतं, प्रत्येकाशी संपर्क ठेवावा लागतो, प्रत्येक ठिकाणी कार्यरत राहावं लागतं. आणि अशा एका चांगल्या कार्यसम्राट, कार्यामध्ये अतिशय जागरूक असलेल्या लोकप्रतिनिधीच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हे सामने या ठिकाणी आयोजित करत आहोत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. बाळासाहेब सानपांसारखा एक मध्यम वर्गीय शेतकरी कुटुंबातला एक छोटा कार्यकर्ता समाजामध्ये काम करत असताना, गणपती मंडळ, नवरात्र मंडळ याच्यात काम करत असताना एका राजकीय पक्षाला त्या ठिकाणी कार्यरत होतो आणि त्यानंतर मग राजकीय पक्षामध्ये भारतीय जनता पार्टीसारख्या पक्षात आल्यानंतर सुरुवातीला नगरसेवक, नंतर उपमहापौर, नंतर महापौर, नंतर आमदार आणि आता अध्यक्ष, या सगळ्या स्टेप बाळासाहेब सानपांना काही सहज मिळालेलं नाही. त्यांनी अतोनात मेहनत घेतली, कष्ट घेतली, कामाचा ठसा उमटवलेला आहे आणि त्यांच्यामुळं अनेक नाशिकच्या या सगळ्या विकास कामामध्ये त्यांचा हातभार लागलेला आहे. त्यामुळं बाळासाहेब सानपांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या आयोजित केलेल्या स्पर्धेमध्ये जसं सुरुवातीला मोहन भाऊंनी सांगितलं गायकवाडांनी की बाळासाहेबांचा आम्हाला नेहमी मदत असते अशा कार्यक्रमासाठी, भविष्यात सुद्धा आपल्याला अशा कामामध्ये त्यांच्याकडनं निश्चित सहकार्य मिळेल अशी आपल्याला खात्री आहे. परंतु आपण जे या कबड्डी खेळासाठी आपलं वेळेचं त्या ठिकाणी योगदान देत आहे, त्याच्यात निपुणता मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करीत आहात, तर आपण आपल्या उत्कर्षाबरोबर, खेळाच्या उत्कर्षाबरोबर समाजाचं आणि देशाचं भान सुद्धा बाळगलं पाहिजे अशा मात्र आग्रह.
ते आपण सर्वांनी बघतोय की आज कार्यसम्राट आमदार बाळासाहेब सानप साहेब या आपल्या परिसरामध्ये कोणत्या कोणत्या क्षेत्रामध्ये असो, कुठल्या याच्यात असो, आपल्याला मदत करत्या आणि शाळेसाठी याच्यासाठी कुठला बी असो तिथं मदत करते. आणि तुम्ही सर्वांनी असेच कबड्डी खोमध्ये आणखीन प्रगती करो आणि मोठ्या मोठ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेवर तुमचा नंबर येवो, आपल्या भारत देशाचं नाव उज्ज्वल करो, महाराष्ट्राचं नाव उज्ज्वल करा व अशी मी ग्वाही करते.
नाशिककरांनी या सामन्यांचा आनंद घ्यावा असे आवाहन नगरसेवक मच्छिंद्र सानप यांनी केले.
सम्राट आमदार बाळासाहेब सानप यांच्या वाढदिवसानिमित्त आज आमदार चषक कबड्डी स्पर्धेचं उद्घाटन झालेलं आहे. तुम्ही बघितलं असेल तर अतिशय चांगले सामने चालू आहे इथं. सर्व पुन्हा नाशिक जिल्ह्यातून नाही तर महाराष्ट्रातून इथं संघ दाखल झालेले आहे. तर माझं सर्व नाशिककरांना एक आव्हान आहे की आपण सर्व खेळाडूंना प्रोत्साहन देण्याकरता मीनाताई ठाकरे स्टेडियममध्ये यावं. आजपासून तर 30 तारखेपर्यंत या मॅचेस चालणार आहे, तर सर्वांनी इथं खेळाडूंना प्रोत्साहन द्यायला यावं.
स्पर्धेत जिल्ह्यातील 16 नामांकित संघांनी सहभाग घेतला असून पहिल्या दिवशी ब्रह्मा आडगावच्या मनोज मते, सागर माळोदे, गणेश बागुल, आकाश शिंदे, शाकिब सय्यद, तुषार माळोदे, आकाश देशमुख यांनी सांघिक खेळाच्या जोरावर मनमाडच्या नवयुवक क्रीडा मंडळाचा 49 विरुद्ध 14 असा 35 गुणांनी दणदणीत पराभव करून पहिल्या विजयाची नोंद केली. दुसऱ्या सामन्यात एक लहरेच्या NTPS sport क्लबने अनुभवाच्या जोरावर सांस्कृतिक क्रीडा मंडळाचा 46 विरुद्ध 32 असा 14 गुणांनी पराभव केला. विजयी संघाकडून आकाश जगताप, निवृत्ती जगताप, आनंद खेताळे, निवृत्ती फड यांनी चांगला खेळ केला. सतीश सूर्यवंशी, राजेंद्र निकुंभ, सुधाकर कातकाडे, अनिल आहिरे, संतोष खरे, मनीष केदारे, चंद्रकांत ढिकले, विजय ढिकले यांनी पंच म्हणून काम पाहिले. सदर स्पर्धेमुळे खेळाडूंना नवचेतना मिळणार आहे असे मत खेळाडूंनी या प्रसंगी व्यक्त केले.
माझं नाव आनंद पांडुरंग खताळ. मी एकलारा कॉलनी NTPS sport क्लबकडून खेळतो आणि खूपच चांगलं वाटतं आहे आपल्या जिल्ह्यामध्ये या मॅटवरती मॅचेस भरल्या आणि चांगल्या नवीन म्हणजे जे आपले नवीन खेळाडू आहे, उदयनमुख खेळाडू, त्यांना चांगला प्रतिसाद म्हणजे मिळेल आणि चांगलं त्यांचं भविष्य घडेल. अजून याच्यापेक्षा चांगल्या मॅचेस अजून भरवल्या तर खूप चांगलं वाटेल आम्हाला. ही तर खूपच चांगली मॅच भरवली आहे त्यांनी, तर खूप मी त्या.
आपला मराठी न्यूजसाठी संपादक संदेश केदारे, पंचवटी, नाशिक.